नमस्कार. आज आपण सुधा मूर्तींच्या आयुष्याचे धडे गिरवताना या पुस्तकातल्या काही निवडक कथांमधून अ, मानवी अनुभवांचे वेगवेगळे पैलू बघणार आहोत.
हो, अगदी. या कथा म्हणजे कसं आहे, साध्या घटनांमधून खूप मोठी शिकवण मिळते आपल्याला.
बरोबर. म्हणजे रोजच्या आयुष्यात आपण जे अनुभवतो, ज्या लोकांना भेटतो, त्यातच कितीतरी शिकण्यासारखं असतं.
चला तर मग अ, सुरुवात करूया का?
हं.
काही कथांमधून आपण महत्वाचे विचार समजून घेऊ.
हो, नक्की. पहिली आठवण घेऊया बॉम्बे टू बंगळुरूमधली. लेखिका रेल्वेच्या गर्दीच्या डब्यात आहेत आणि त्यांना एक मुलगी दिसते, खूप घाबरलेली, कपडे मळलेले. चित्रा तिचं नाव.
हम्म.
आणि मग तिकीट तपासनीस येतो.
हो, आणि तो काय म्हणतो की अहो, ही नेहमीची प्रवासी आहे, विनातिकीट प्रवास करणारी, दुर्लक्ष करा.
म्हणजे एकदम व्यवहारिक सल्ला नाही का, त्रास टाळण्याचा.
पण लेखिका काय करतात?
त्या दुर्लक्ष करत नाहीत, त्या चित्रासाठी दंड भरतात, तिकीट काढतात.
हाच मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे वरवर दिसणाऱ्या परिस्थितीवर किंवा कुणाच्या तरी सांगण्यावर न जाता त्यांनी आपल्या आतल्या आवाजाचं ऐकलं, सहानुभूती दाखवली.
आणि फक्त तिकीट नाही काढलं तर तिला बसायला जागा दिली, खायला दिलं.
बरोबर. आणि ह्या एका कृतीमुळे काय झालं? चित्राला सुरक्षित वाटलं.
हो, आणि मग तिने हळूहळू सांगितलं सगळं, सावत्राईचा त्रास, घरातून पळून आलीये वगैरे.
म्हणजे बघा, एका छोट्याशा पण विचारपूर्वक केलेल्या मदतीने त्या मुलीच्या आयुष्यात त्या क्षणी किती मोठा आधार मिळाला असेल.
खरंच, म्हणजे परिस्थितीजन्य पुराव्या पलीकडे जाऊन मदत करणं हे कधीकधी खूप महत्वाचं ठरतं.
हो, धोका असतो यात, पण परिणामही मोठा असू शकतो. आता दुसरी कथा बघूया, तीन जलाशयमधली भागीरथीची गोष्ट. ही तर खूपच हम्म, वेगळी आहे.
हो, खूप प्रभावी कथा आहे ती. एका गावात तळं आहे, पण वर्षानुवर्षे कोरडा ठणठणीत.
गावकरी पूजा वगैरे करतायत, पण पाणी काही येत नाही.
आणि मग एके रात्री गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीला, मल्लामा गौडांना स्वप्न पडतं. काय स्वप्न? की त्यांची सून भागीरथी, तिने तळ्याच्या पायऱ्यांवरून पूजा करत वर यावं, म्हणजे तळं भरेल.
हे ऐकायलाच किती म्हणजे अतार्किक वाटतं, नाही का?
हो ना, पण भागीरथी हे ऐकते आणि ती तयार होते.
हो, ती स्वतःहून पुढे येते. दुसऱ्या दिवशी नववधूसारखा शृंगार करते.
आणि पूजेचं तबक मुद्दाम विसरून तळ्यावर जाते.
आणि मग ती एक एक पायरी चढायला लागते, तसतसं पाणी वाढायला लागतं.
सातव्या पायरीवर पाणी तिच्या डोक्यावरून जातं, तिचा अंत होतो.
पण तळ पाण्याने तुडुंब भरतो.
हा म्हणजे निस्वार्थ त्यागा पलीकडचा त्याग आहे. समाजासाठी, एका श्रद्धेसाठी स्वतःला पूर्णपणे समर्पित करणं.
अगदी. तिची कृती ही केवळ एका व्यक्तीचं बलिदान नाही, तर संपूर्ण गावाच्या भल्यासाठी, त्यांच्या श्रद्धेसाठी दिलेलं सर्वोच्च योगदान आहे.
आणि तिची आठवण आजही गावकरी जपतात, हे महत्वाचं.
बरोबर. यातून दिसतं की काही श्रद्धा, काही कृती या तर्कसंगत नसल्या तरी समाजाला एकत्र ठेवतात, पिढ्यानपिढ्या टिकतात.
आता तिसऱ्या कथेकडे येऊया का? थोडी हलकी फुलकी, पण तरीही विचार करायला लावणारी.
चिकटगुंडामधला व्यंकट.
अरे हो, व्यंकट. लेखिकेचा जुना वर्गमित्र, प्रचंड बडबडा.
म्हणजे भेटला की त्याची टकली सुरूच, थांबायचं नाव नाही.
लेखिका त्याला टाळायचा प्रयत्न करतात म्हणे.
हो, पण गंमत बघा, रेल्वे प्रवासात नेमका हा शेजारी येऊन बसतो.
काय योगायोग!
पण खरी गंमत पुढे आहे. व्यंकटची पत्नी स्मिता, ती काय म्हणते बघा याबद्दल.
हो, ती म्हणते, ते बोलायला लागले की मी समजते शेजारी रेडिओ चालू आहे.
आणि पुढे काय म्हणते?
ती म्हणते, पण पती म्हणून ते खूप चांगले आहेत, हे महत्वाचं आहे.
म्हणजे काय, तर माणसांमध्ये दोष असतातच, पण
पण त्यांच्या चांगल्या गुणांकडे पाहिलं तर नातं टिकवता येतं, स्वीकारावं लागतं थोडं.
स्मिताने तेच केलं. त्याच्या बोलण्याकडे कानाडोळा केला आणि चांगुलपणावर लक्ष केंद्रित केलं.
हे झालं स्वीकारणं, ॲडजस्टमेंट नाही, फक्त ॲक्सेप्टन्स.
समजूतदारपणाचं उत्तम उदाहरण आहे हे. नात्यांमध्ये समोरच्याला आपण बदलू शकत नाही कदाचित.
पण आपला दृष्टिकोन नक्की बदलू शकतो, जुळवून घेण्यासाठी.
तर या कथांमधून आपण काय पाहिलं? अनपेक्षित मदत, मोठा त्याग आणि दोषांसकट स्वीकार.
हो, हे सगळे म्हणजे आयुष्याचे धडेच आहेत जे आपण नकळत गिरवत असतो.
सुधा मूर्तींच्या कथा हेच तर सांगतात, साध्या माणसांमध्ये, सामान्य घटनांमध्ये असामान्य शिकवण असते.
अगदी. फक्त आपली दृष्टी तशी हवी, ते बघण्याची, समजून घेण्याची.
आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण कितीतरी अशा चित्रा, भागीरथी किंवा व्यंकट यांना भेटत असतो, नाही का?
बरोबर. त्यांच्याकडून कळत नकळत आपण काय शिकतोय याचा विचार करायला हरकत नाही.